अरे बंडा, काय लावलं गड्या तो नेहमी नेहमीच तेच तेच घरानं? अरे कितीक वेळेस समजून सांगायचं गड्या तुले, दारू सोड, दारू सोड. का आता पाया पडायचं राहिलं बा तुया फक्त. अहो चांगलं नाही जवाई हे दारू पिणं, रोज रोज पोरीले मारणं बरं वाटतंय का तुम्हाला? तुम्ही सांगा बा. आता आमचा हात दगडाखाली गुतले म्हणून आता आम्ही तुमची विनवणी करतो बा.
अहो जवाई, आम्ही काय याच्यासाठी पोरगी दिली का तुम्हाला? तुम कवा पहा दारू पिऊन येता, धिंगाणा करता, मारझोड करता, बरं नाही ना दिसत हे आणि चांगलं आहे का? तुम्ही सांगा ना, सगळ्या समाजात नाक कापलं ना तुम्ही. तुम्हाला कोण चांगलं म्हणतंय तुम्ही सांगा ना आम्हाला. अहो दाजी, मला काय येडं लागलं का पिसाळेल कुत्रे चावलं का मले इले नेहमी नेहमी मारायले? पण कवा पहा टन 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 करत राहते घरात, टेन्शन देते मले डोक्याले. आणि मग मला टेन्शन आलं की मग मी घेतो बा एवढी तेवढी.
एवढी तेवढी घेता का तुम्ही फक्त?
हा, अहो कवा पहा दारू पिऊन तुम्ही याच्या दारी पडेल, त्याच्या दारी पडेल, कधी गल्लीत कधी गटरात. अहो काय सांगू मा, कधी कधी अहो अशी घाणीत पडेल असतात, तिथून उचलून आणते मी आणि धुई दाय करते व मा. आणि काय सांगाव, हे इथं असे बोलतात आणि नंतर तुम्ही गेले ना की जसे ते जैसे ते तसंच आहे. नाही नाही नाही, तू खरंच सांग, खरंच सांग तू, मी दारू कोणामुळे पितो ते खरं सांग. हा, तू याच टेन्शनमुळे दारू पितो मी, तू याच टेन्शनमुळे? हा, माझ्या टेन्शनमुळं? अहो मा, यायनं घरात डाळी ठेवल्या नाही, गहू ठेवले नाही, भांडे कुंडे सगळं सगळं विकत आणलं या दारूपायी. आता फक्त मला विकायचं राहिलं.
अरे बंडा, तुला समजायला पाहिजे, आता लहान नाही राहिला तू. हा, दारू ना कोणाची जिंदगी सुधरेल नाही गड्या. अरे सोडून दे तू आता दारू ही.
हा, तुम्ही सांगता काय मला दारू सोडायची? अहो अक्का, तुला सांगतो, त्या दिवशी त्या बब्याच्या लग्नात मी घेत नव्हतो, पण या पाहुण्यानं मला घ्या लावले आणि नाचायला लावलं.
अरे अरे अरे, ते ते आता दारू म्हणजे आता पाहुणे कसं आहे की आता एवढी तेवढी सगळेच जण घेतात, पण मग आता तुमच्यासारखं का लगे पिऊनच राह पडतात का?
म्हणजे म्हणजे मी बेवडा आणि तुम्ही दारुडे का?
अहो तसं नाही, अहो दारू पिण्या पिण्यात पण फरक आहे. प्या ना, प्यायले तुम्हाला कोणी नाही म्हणत नाही ना, पण मग कामापुरती थोडीशी संध्याकाळी घ्यायची.
पहा सासूबाई, तुमचे पोरं तेच पेतात आणि मला समजावायला येऊन राहिले दारू काऊन पेता म्हणून. अहो पण ते तुमच्यासारखे असे पिऊन गल्लीनं लोळत नाहीत ना, बायकोला मार झोड करत नाहीत ना. अहो तुमचं दररोजचं आहे ना हे, दररोजचं नाही तुमचं जर असं हे रोजचं रडगराणं असेल तर आम्ही आमची पोरगी घेऊन जातो बरं. हा जा घेऊन. तसंही ती म्हणजे डोक्यालाच टेन्शन आहे माया, ती गेली की मग टेन्शन फ्री तरी होईल. हा मी गेले की बरंच आहे ना तुम्हाला. मग तुम्ही ये दारू ये आणि ती ये ना म्हैस. दारू पाच तीन गोड गोड बोलती माझ्या नवऱ्याले आणि सगळं लुटून चालवलं ना तिनं.
हा, आता ही काय भानगड आहे नवीन आणखीन?
आता काय सांगू दादा तुम्हाला, एकच नांद आहे का बापा, असे सगळे नांद आहेत, सगळे नांद. हा, पण मी म्हणून गुपचूप बसते. अहो दुसरी जर असती ना तर याच्या गांडीवर लात मारून निघून गेली असती. हा, सगळ्या तसंच म्हणतात, मी म्हणून तुमचा संसार झाला, मी म्हणून तुमचा संसार झाला, आणि एक काही अजून सोडून जात नाही. कोणी जाऊ का ना जाऊ, पण मी जाणारच. जाऊ दे बरं बाई, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, हे दारुडे असे सुधारणारच नाहीत. आटप बरं तू, चाल बरं आता, आपण आता इथं थांबायचंच नाही. पाहू दे यायचं यायले. अरे बाबू, तुले अक्कल एका जर शिक, लहान नाही राहिला ना तू, तुले संसाराची अक्कल एका जर शिक. बायका लेकर कसे वागवायचे, काय वागवायचे जरसक पण कळत नाही तुले.
अरे आम्हाला पण बायका पोर आहेत, मारलं का मी तुझ्या बहिणीला अजून कधी? हा, कधी हात तरी उचलला का? आली का तुझ्याकडे तक्रार कधी? आणि तू तू आमच्या बहिणीला रोज रोज दणके देतो. जरा सुधर गड्या, नाही तर पाय बरं मग आता माझ्याशी गाठ येतो यावाली.
अक्का मला का खरंच दारू प्या वाटते का? पण मला लय टेन्शन असतंय म्हणून मी पितो दारू. मला कोणी साथ देत नाही, मला कोणी समजून पण घेत नाही. सगळे माझ्या पाठीशी नाहीत, माझ्या मुळावरच उठले सगळे, म्हणून पितो मी दारू. अरे डुक्कर तोंड्या बायल्या कर तू, कोणी समजावायला आलं की मुळू मुळू रडायचं आणि रडण्याचं नाटक करायचं आणि दाखवायचं की माग लय टेन्शन आहे, माझ्या माग कोणी नाही. हा, अरे बाबू सगळे तुझ्या पाठीमागे आहेत, पण तू कोणाला समजून घेत नाही, तूच नाही समजून घेत आणि बाकीच्यावर ठप्पा ठेवतो की मला कोणी समजून घेत नाही म्हणून.
या असे दारुड्या लोकांचे सगळ्याचे नाटक असेच आहेत, दोष ते दुसऱ्यालाच देणार, कधीच म्हणणार नाहीत की आमचा गुन्हा आहे म्हणून. हा, गुन्हा दुसऱ्याचाच आणि म्हणून हे दारू पितात.
असं तुमचं सगळ्याचं माझ गुन्हा दाखवा, माझ दोष दाखवा, तिला कोणी बोलते का?
अरे ती का दारू पिती का तुझ्यासारखं का गल्ली लोळती? अहो, काय सांगा बापा, आपले तर आता हात टेकले बाबा याच्या पुढं. कितीक वेळेस समजावून सांगाव, यायला समजतच नाही. अहो तुम्हाला सांगतो किती मदत करतो आम्ही, किती मदत करतो. तो मग पोरगी फोन लावती, बाबा साखर संपली, तेल संपलं, गहू नाही, काय नाही, की टाका तिकडून पैसे. आणि हे इकडे ते पैसे दारूत उडवतात.
अहो आम्ही का मदत करत नाही का? जेव्हा लागले तेव्हा पैसे देतो, पण हा पाहुणा दारू सोडत नाही ना. नाही आता आता असं जमणारच नाही, आता याले डायरेक्ट जामनेरले जाऊ द्या.
हा जामनेर? आणि जामनेरचे एवढे 30-35 हजार रुपये कोणा भरायचे? याच्याजवळ द्यायला तरी एका तिथं द्यायले.
अहो ते जर दारू सोडत असतील ना, जात असतील ना जामनेरले, तर अर्धे पैसे मी देते बापा, आणि बाकीचे तुम्ही करा 2-2 4-4 हजार रुपये आपण सगळे मिळून देऊ आणि जाऊ द्या त्याले जामनेरले.
अहो आई, जामनेरले जाऊन हे दारू सोडल कशा हो? असं कित्येक वेळेस सोडायला नेलं ना, इकडे नेलं तिकडे नेलं, दोन चार ठिकाणी सोडवायला नेलं ना, अजून सुटली का दारू? आणि जामनेरले सुटणार आहे का? अहो दादा, तिथे ना तिथे बरोबर सुटती, महिनाभर जेलात असल्यासारखं कोंडून टाकतात, बाहेरच निघू देत नाहीत. अहो तसं जर असेल ना बापा तर सगळे पैसे मी देतो, एकटाच देतो, फक्त यायला जाव.
तुम्हाला माहित दारू सोडवायची ना, मग कशाला टेन्शन घेता? अहो एवढा ताण घेऊच नका ना, मी आत्ता दारू सोडतो, आत्ता आज रोजी आत्ता सोडली मी दारू लगे. आजपासून मी घोट पण पेणार नाही, फक्त येणं मला टेन्शन द्यायचं नाही. मी काय टेन्शन देते तुम्हाला? माझ्यामुळे थोडीच दारू पिता तुम्ही. अहो तिकडेच कामाला जाता आणि तिकडेच दारू पिता आणि तिकडेच लोळता ना, मग टेन्शन असतं का तुम्हाला?
एक सांग, खरंच दारू सोडणार आहे का तू?
हाव बिलकुल, पण एका अटीवर. आता काय अट आली बापा तुझी? आजच्या दिवस, फक्त आजच्या दिवस शेवटची मला दारू पिऊ द्या.
म्हणजे आज पेली की आता तू डबल कधीच पेणार नाही?
हो बिलकुल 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 पेणार नाही मी, फक्त आज मला दारू तुमच्याकडून लागल. तुम्ही तुमच्या हाताने मला दारू द्या, मी याच्यानंतर शपथ घेऊन सांगतो कधीच दारूला हात लावणार नाही.
म्हणजे सांगा हो, आम्ही तुझी दारू सोडवायला आलो का तुला दारू पाजायला आलो?
याच आहे तुमचा, मी दारू सोडतो म्हणतो तर तुम्ही सोडू देत नाही. आजच्या दिवस तर पिऊ द्या, आता शेवटची.
बर बर बर, याच्यानंतर तुम्ही पेणार नाही कधीच? मी देतो बाबा आजच्या दिवस दारूचे पैसे तुमचे. ओ बाबा, अहो काय विश्वास ठेवता याच्यावर? अहो बेवडे ये.
याच आहे, अहो यायचा माझ्यावर विश्वासच नाही ना. अहो जाऊ द्या, म्हणते ते आजच्या दिवस, आजच्या दिवस पिऊ द्या त्याले, उद्यापासून सोडल म्हणते ना, जाऊ द्या आता. अक्का आता असं करा ना, मामा दारू आणायला लागलेस ना, मग मी मटण आणतो, मग जेवूनच जा ना.
नाही नाही, आम्ही नाही जेवत. तू तुला काय करायचं ते कर, तुला सोडा वाटली तर सोड, नाही सोडा वाटली तर राहू दे.
ये पा, मी सांगून राहिलो ना, मी शपथ घेऊन सांगून राहिलो मी दारू सोडून राहिलो म्हणून, पण आजच्या दिवस पण पिऊ देत नाहीत मला. बर पिऊ द्या, आजच्या दिवस पिऊ द्या त्याले, पाहू मग नाही सोडली तर मग. द्या बर पैसे, मी मटण पण घेऊन येतो आणि दारू पण घेऊन येतो. आणि तू तयारी कर व स्वयंपाकाची, पाहुणे आता सगळे जेवूनच जातील आता.
हे घ्या पैसे घ्या, पण आता सांगतो याच्यानंतर डबल दारू प्यायची नाही बरं.
मामा तुमची शपथ घेऊन सांगतो मी याच्या पुढे लगेच दारू पिणार नाही.
जमलं गड्या, आजच्या दारूचा तर मेळ जमला आता. आज म्हणजे सासरे बा दारू सोडवायला आले का दारू पाजायला आले हेच मला कळलं नाही. जाऊ दे आता, घेऊ बम पिऊन आणि पाहू पुढचं पुढं. मित्र, याच्या पुढं काय घडणार आहे ते पाहायचं असेल तर दुसरा भाग अवश्य पहा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.